शहादा ते धडगांव रस्त्यावरील खड्डे बुजवा, बिरसा फायटर्स आक्रमक, 7 जूनला घंटानाद आंदोलन. शहादा प्रतिनिधी. शहादा ते धडगांव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून घंटानाद आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन मा तहसीलदार तहसील कार्यालय शहादा जी नंदुरबार यांना दिनांक 16052024 रोजी बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आले होते. तरीही सदर मार्गावरील रस्ता हा खड्डेमयच आहे, नादुरुस्त आहे. शहादा ते धडगांव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा 8 किलोमीटरचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला आहे. त्या मुख्य रस्त्यावरून शहादा ते धडगांव येथे जाणारी एसटी दररोज जात असते. हा रस्ता मुख्य असल्यामुळे प्रवाशी याच मार्गाचा वापर करतात. परंतु हा रस्ता अनेक वर्षांपासून खूप खड्डेमय आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर झाले आहेत. खड्डेमय रस्त्यामुळे 10 मिनिटाच्या प्रवासाला 30 ते 45 मिनिटे प्रवासाला लागत आहे. रस्त्यावरून वाहने जाताना भयंकर मातीची धूळ उडून प्रवाशांना त्रास होत आहे. खड्डेमय रस्त्यामुळे अनेक वाहनांचे अपघात होऊन प्रवाशांना गंभीर दुखापत होत आहे. प्रवाशांना लाज वाटेल असा भंगार रस्ता झाला आहे. काही ठिकाणी या मार्गावर रस्त्याचे काम चालू आहे, परंतु तेही मंद गतीने काम सुरू आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना रोज भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. वाहने भंगार होत आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडले आहेत. शहादा ते धडगांव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा, या मागणीसाठी बिरसा फायटर्स संघटनेकडून दिनांक 06062024 रोजी सकाळी 11 वाजता म्हसाव ते आमोदे रस्त्यावरील खड्ड्यासमोरच घंटानाद आंदोलन केले जाणार आहे. निवेदन शहाद्याचे तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बिरबल पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, विभागीय सचिव किशोर ठाकरे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे, जिल्हा कार्याध्यक्ष कुंदन मोते, वडगाव गाव अध्यक्ष राहुल चव्हाण, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, अरुण पावरा, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.
शहादा ते धडगाव या मुख्य रस्त्यावरील आवगे ते रामपूरपर्यंत अत्यंत खड्डेमय रस्ता झालेला आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न निर्माण होतो. अनेक वर्षापासून हा रस्ता दुर्लक्षित आहे. येथील आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि ठेकेदार आणि प्रशासकीय अधिकारीसुद्धा या रस्त्याकडे दुर्लक्ष करतात. या रस्त्यावरती काम सुरू आहे असं दिखाव्याचं काम सुरू आहे, परंतु दररोज येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना अत्यंत त्रास होत आहे. मातीची धूळ उडून या प्रवाशांनाही त्रास होत आहे. दिवसेंदिवस या खड्ड्यांचा त्रास या वाहतूकधारकांना, प्रवाशांना होत असताना सुद्धा येथील प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे लक्ष देत नाही आहे. म्हणून या खड्ड्यासमोरच आम्ही दिनांक 7 जून रोजी आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे घंटानाद आंदोलन करणार आहोत. या घंटानाद आंदोलनाला सर्व रहिवाशांनी ज्यांना ज्यांना त्रास होतो त्यांनी उपस्थित राहावं असं आम्ही आवाहन करतो आणि हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा अशी आमची मागणी आहे. जय आदिवासी.
शहादा ते धडगाव, अवघे ते रामपूर या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे समजायला मार्ग नाही. प्रवाशांना प्रवास करण्यासाठी खूपच अडचण होत असते. प्रशासन झोपेत असेल तर प्रशासनाने लवकरात झोपेत उठवावे आणि या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आम्ही बिरसा फायटरच्या वतीने आंदोलन करू. आम्ही
शहादा ते धडगाव मुख्य मार्गावरील रस्ता फार खड्डेमय झालेला आहे. सर्व प्रवाशांना ये जा करण्यासाठी फार त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी बिरसा फायटर संघटनेकडून उपोषणाला बसणार आहे.
शहादा ते धडगाव मुख्य मार्गावरील खड्डेमय रस्ता दुरुस्ती करण्यात यावा यासाठी दिनांक 7 जून रोजी घंटानाद आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्वात जास्तीत जास्त सहभागी व्हावे हे आमचे बिरसा फायटर संघटनेकडून अपेक्षा आहे.